उल्हासनगरमधील गोळीबाराच्या घटनेवरून विरोधक आक्रमक राज्यात गुंडाराज गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा सुळेंची मागणी तर मुख्यमंत्र्यांनी गुंड पोचले वडट्टीवारांची टीका भाजप आमदार गणपत गायकवाडांच्या गोळीबार प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी होणार गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आदेश प्रकरणी गणपत गायकवाडांना अटक अहमदनगरमध्ये ओबीसी आरक्षण बचाव मिळावा छगन भुजबळांची प्रमुख उपस्थिती मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेवरून ओबीसी समाज आक्रमक तर कुणबी दाखल्यांवरती भुजबळांनी उपस्थित केलं प्रश्नचिन्ह राज्यसभेत भाजपाकडून ओबीसी चेहऱ्यांना जुक्त माप दिलं जाण्याची शक्यता छप्पन जागांसाठी सत्तावीस फेब्रुवारीला होते मतदान राज्यातील जागांवरती काय होणार याकडे लक्ष भाजपाचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण आडवाणींना भारतरत्न जाहीर पंतप्रधान मोदींची ट्विट करत घोषणा आडवाणी भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते पुणे विद्यापीठात अभाविप आणि ललित कला केंद्राच्या विद्यार्थ्यांमध्ये राडा ललित कला केंद्राची तोडफोड कारवाईसाठी अभाविपचं कुलगुरूंना निवेदन मी जिवंत आहे मॉडेल पूनम पांडेची पोस्ट मृत्यूच्या बातम्यांचा स्टन केल्याची कबुली गर्भाशयाच्या कॅन्सरबाबत जनजागृतीसाठी स्टन केल्याचा पूनमचा दावा